LagnanantarHoilachPrem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. पार्थ नंदिनीला भेटायला गेलेला असतो आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी आता आपण देखील काव्य व पार्थसारखे या नात्यामधून मूव्ह ऑन झाले पाहिजे. मला ज्याची भीती होती तेच घडले. काल काव्य आणि जीवा हे एकत्र बसलेले होते आणि मला भीती वाटायची ते दोघे एकत्र आल्यानंतर मला त्यांचा भूतकाळ आठवेल, परंतु तसे झाले नाही. त्या दोघांनी आता सर्व झाले गेले विसरून नवीन नात्याची सुरुवात करण्याचे ठरवले आहे. आता आपण देखील तसेच करायला हवे. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही बोक्याला बोलते, बोक्या तुला काय मॉर्निंग किस हवा आहे? आणि त्याला किस करण्यासाठी जाते तेव्हा बोक्याची दोरी ही पार्थच्या हातामध्ये असते आणि तो बोक्याला ओढून घेतो आणि काव्या देखील त्याच्या पाठीमागे जाते व पार्थ काव्या हे दोघांची एकमेकाला टक्कर लागते आणि दोघेही एकमेकाकडे पाहू लागतात. तर तिकडे आपण पाहतो रोजच्या सवयीप्रमाणे नंदिनी ही आपली खिडकी उघडून गार्डनमध्ये बघू लागते, परंतु गार्डनमध्ये काहीच नसते. आणि त्यावेळेस तिची आई जवळ येते आणि आई बोलते, आता गार्डनमध्ये काय बघत आहेस, बाहेर तर सर्व रखरखाट आहे, वाऱ्याने आपली दिशा बदललेली आहे. आणि तेव्हा नंदिनीला मात्र जीवाची आठवण येऊ लागते. तर इकडे आपण पाहतो जीवा हा चिंतेमध्ये बसलेला असतो आणि त्याच वेळेस पार्थ आपल्या हाताने जीवासाठी नाश्ता घेऊन येतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ आणि नंदिनी देखील जीवा व काव्याला माफ करून पुन्हा एकदा नवीन संसाराची सुरुवात करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. LagnanantarHoilachPrem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.